पळा पळा आली लगायची आपल्या मागत आहे. लवकर लवकर हकल हकल गाडी हकल. अबे थांबा बे, मला येऊ द्या ना बे, गाडी थांबा ना बे. अबे धोक्यात पळायला लागले रे बापरे. मागच्या वेळेस मला लेकाची एकट्याला सोडून दिला. अबे थांबा ना बे, ओय. हकल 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 लवकर.
अबे काय हकलू बे, अबे गाडी अटकली का बे इथं? अबे फसली का मातीत गाडी, अबे पुढं चाललीच नाही ना, चाक जाग्यावर फिरा लागली. अरे बापरे, खात लागते आता, मार खा लागते रे बा. ए डोम्या ढकल बे, ढकल बे गाडी ढकल लवकर, नाही तर हाय टप्पुरे आपल्याला आता.
मला भसू दिलं नाही लेकाची हो. हा मला ढकला लागला, घे ढकला लागलो गाडी. हा भसू देतो मला. हा घे घे, हाण हाण हाण, ऍक्सिलेटर वाला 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 लवकर. हा हा.
अरे बा थांब रे, ओय, चोर चोर पकडा पकडा, कोणीतरी पकडा रे बा.
ए थांब रे, ए थांब रे, गाडी चोर, ए चोट्या, ए थांब रे, ओय, माय गाडी होती, थांब थांब.
हा ढकल ढकल, अजून ढकल जोऱ्यात, ढकल जोऱ्यात. हा निघाली निघाली, हा निघाली.
आई गं, पडलो चम. आई बाई, रे ढकलली गाडी मला पाडलं लगा. ए अनिल बा त्या पिक्चरच्या थांबरे आहे. ए थांबरे बा, थांबरे मला येऊ दे बा. अबे डोमे ये ना लवकर, मग उठ ना लगा. आपले मार खाते लगा तो. याच्याच्यानं आपल्याला खायला काय का पळो गाडी.
चोर चोर पकडा पकडा पकडा, चोर चोर, ए थांबो रे गाडी.
अ, चोर चोर पकडा चोर.
ए डोम्याच्या मांग लागल नाही पुढं भोजू तर असंच करते. मागच्या वेळेस बिन बँक लुटाचे राहिलो होतं मागच मी हकलतो गाडी. ए डोम्या येशील तर ये पळत आता मागून, मी हकलतो बाबू, मार खाला गण आम्हाला तुयाच्यानं बहीण.
हा अबे उठलो ना बे मी. अबे येऊ दे ना बे. ओय, लगा त्या पिक्चरचा अनिल बाप रे. थांबरे लगा तू.
पकड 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 पकड, डोम्याला पकडा, डोम्याला पकडा लिया.
चोर येल पकडा, येल पकडा, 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 गाडी घेऊन पळाला रे, मायाला पकडा रे कोणी.
ए थांब रे, ए थांब रे लेका, ए डोबळे, अबे थांब रे, ओय थांब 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 लेका, थांब, कुठं पळतो?
चोर चोर चोर.
ए चोर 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 पकडा रे.
काय जे ना बहीण लय राहिले लगा ते गद्दार राहिले काय त्याच्यासाठी बोरीच्या झाडावर चढलो आणि तेच भांडते माझ्यासोबत. आता तर मी खतम येत नाही याच्यासोबत मी. कोणी आलं नाही का रे मामा? का एकट्याला जाऊ द्या लागले पाय हेले असे दोस्त. अरे बाप रे बापा बापा लयच रे बा गद्दारकी करते दोस्ताने. पाय एकटा आपला मित्र गेला बाबा निघून रागा रागा. कोणी आलं का मला धराले? हा रागा रागा काही करण बा काही अ, काही घेणं नाही लगायले. पहा ना कोणीच नाही आलं ना. काय जे त्याच्या नाही आलं भोसूचं. जाऊ दे, नाही येऊ दे, मला काय घेणं ना त्याला माय घेणं नाही तर मला त्याचं घेणं नाही. बसतो इथं वट्यावर जरासं पाहतो ना येते का नाही तर कुठं तिथंच बसते का काय केलं काय ते मी पाहतो राहते त्याची गंमत. खरंच ना पण असे मित्र नसा बा. एवढं काट्यात पडलो लगायले तरी माही परवा नाही. वरतून तोंड वरत करून मला दोन दोन गोष्टी सुनवा लागले. ते झिंगऱ्या एवढं धसकटे बायच्या पण तेरे नाम लागायचं म्हणतातून बाई सारखा भांग काढते ते मला जास्त बोल लागलं तेवढं धसकट. आणि ते सल्लू भैया ते कोंबडी कट लागायचं नुसतं शायरा मार राहायचं नुसतं. बहीण आता काय बोलला ना, दिमाग खराब झाला बहीण. असं वाटते दोघाले झोडा धरून बसू जायले.
होय चाललं बे, होय ते चाललं का? होय पुढे लवकर, मागं मागं राहते. आलं वाटते का बाईकच्या आवाज तर ऐकू यायला लागला. हे काय तर इथं आहे समोर भसूच. इथं वाटते का डोंबडं बसून आहे बा, कसं बेंडकीसारखं फुगलं ते पाय. का बुकीत दातच पडील का झिंगऱ्या खायला आधीच रागावून नाही ते झडत बसून इथं द- तुले मग बसशील बोंबलत.
ए झिंगऱ्या इकडे इकडे, ए झिंगऱ्या, ए धसकटा इकडे रे.
पतली कमरिया मोरी आय हाय हाय आय, तेरी नजरिया मोरी आय हाय हाय आय, पतली कमरिया मेरी आय हाय हाय, तेरी नजरिया मेरी आय हाय हाय.
<laughs>
अरे झिंगऱ्या मार खाते बसू ते. अरे लाल छड़ी मैदान खड़ी, लाल छड़ी मैदान खड़ी. अर्ज किया है सुनने वाले जरा गौर से सुन ले, अर्ज किया है सुनने वाले जरा गौर से सुन ले कि आसमान में देखा तो तारे नजर आए, आसमान में देखा तो तारे नजर आए, बीच में देखा तो लंबे लंबे हरे हरे भरे भरे झाड़ नजर आए, और जब नीचे जमीन पे देखा तो इसके जैसे ठुसके ठसके कीड़े नजर आए. वाह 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 वाह. चिरांग मारली, चिरांग मारली, ती पाहिजे कसं पाहिजे माझ्याकडे बायच्या वानाचं
झिंगऱ्या कसं पाहा लागलं.
जगण्या काय काय भाग निघाला. ए पतली कमरिया मोरी आय हाय हाय, तेरे नजरिया मेरी आय हाय हाय, पतली कमरिया मोरी आय हाय हाय, तेरे नजरिया मेरी. चल बा जातो घराकडे, लई उशीर झाला. हम्म, झोप यायला लागली, लई भूक लागली. अरे डोंबडू लागायचं बहीण मले लागायचं बहीण किडा म्हणून गेलं तू थांबले लागा डोंबड्या दाखव तुला गमत लागा जगण्या फगण्या. पाय ते गेल्यावर आत्ता जोर आला लेकाले ढेकण्याले.
ढेकण्याले नाही रे, किड्याले किड्याले किटुकलं बाई. ते पकडला का काय रे का डोम्याले? मजाक नाही पकडलं असं ना, असा झडते ना बाबू त्याले धरून भल्ला ठोकते. आज चांगला पिन्ना पाडते लेकाचा डोंबड्याचा. लेकाले प्रयत्नच होत नाही कधी बी, निरा मागं राहायचे. सापडला ना आता, आता काही खरं नाही. त्याले जर का पोलिसात दिलं ना तर मग आपलाही भांडा फुटते. माय बहीण एक एक घरच लावते बुवा. एक काट काय कुट्ट डोंबडं लेकाचं.
ए अनिल काका,
काय होय बे?
आता जर का डोम्याले जर पकडलं असं ना पोलीस आहे ना, त्याच्यासोबत आपल्याला जेलात जावं लागते मग. भल्ला ठेचते ते का एकट्यालाच काय आपल्या दोघाले पकडल्यावर भल्ला केलते धरून. मग मी ऐकलेलं आहे रे बुवा, तारा पॅन कपडे घालते म्हणते, भल्ला जोडते म्हणते, पुरं सुजवते म्हणते मागून. अरे बाबा लय येले करते म्हणते, बिन फालतू चोरली गाडी. आणि हे भोसूचा डोम्या पण अनिल काका तुम्ही काही म्हणले का अनिल काका? मागच राहते भोसूचं, मागच्या वेळेस बिन मागच राहिलं होतं तरी बरं झालं सुटलं. मला वाटतं या वेळेसही सुटलंच पाहिजे, नाही तर काही खरं नाही आपलं.
ए लेका डलडल्या लेका, तू भिवून नको देऊ बरं मला, आधीच अंगाला काटे यायला लागले मग आल्या. बापरे, एवढी मोठी गाडी चोरली तर ठेवायचं कुठं? दिसली गिसली तर किती आपत्ती आची रे बुवा. काय करावं काय समजा नाही लागलं. लवकर नंबर प्लेट बदला, गाडीला कलर मारून द्या लागन, नाही तर काही खरं नाही.
कलर तर असला पाहिजे, कलर माराले कलर तरी आहे का आपल्या पैसे?
हा कलर नाही का आपल्या पाशी? काय भिकार चोट हवे का आपण? मग काय करा, एक काम करलं का, तावा आहे ना तावा, त्या ताव्याचं मागचं पुरं असं कागदाले निकाल घासू घासू काळं कुट्ट करून आण, ती या गाडीले थप्पे थप्पे मारून देऊ. हा वैकू नाही येत मग गाडी.
तावा तर असला पाहिजे आपल्या घरी.
काय तावाही नाही आपल्या इथं? अबे मग पोळ्या खायच्यावर करत असता बे तुम्ही.
ते कणकीचा उंडा करतो ते आपलं ते काड्या नसते का पेटलेल्या, हा ते राख राख त्याच्यावर ठेवून देतो मस्त, ते येते मस्त फुगून पोळी.
हा तरी तर म्हणलं एवढा पोळ्याले खाऊन घागरा टिकून राहते का? तसं काय गल्लीवर लावून आल्या त्या पोळ्या अशा राहतील का त्या भरून निकाल घागऱ्यानं आणि निकाल जई कुठल्या राहतील का त्या काय कुठं? अबे का एक तावा तर सांगायचं बे मले. अबे भूत भूत आला वाटेल का? डलडले अबे अरे भूत भूत.
ए, अनिल काका तिकडे जाऊन ओरड मग, कान काय कानाचे पडदे फोडतो का बे ते? ते- ते- ते भूत होय का ते? ते होय ना लगा, डोमे आलं ना.
आ हे होय का लेकाचं भेव लाग्या?
ए, लेका, त्या अनिल बा, मला बसू नाही दिलं गाडीवर. हा, मला एकट्याला सोडून पळाले तुम्ही दोघं जण. हा? अरे बापरे, मार खाता खाता वाचलो कसं तसं जीव वाचून आलो मी, नाही तर लय झोडपत होते मला ते. तुम्ही दोघं जण ऐसान फोरामोस आहे रे बा, तुमच्यासोबत राहिलं नाही पुढं. हा, मला एकट्याला सोडून पळाले तुम्ही दोघं जण.
आपल्याला काही म्हणू नको रे बा. आपण गाडी चालवत होतो, मागचं मला काय माहित आहे का तू बसला नाही बसला? मला थोडी लक्ष जाणार आहे मग या या डलडल्याले म्हण काय म्हणत होते. हं आपल्याला म्हणू नको, आपल्यावर काहीच बोल नाही, मी गाडी चालवणार होय फक्त. माग तू हे बसणं नाही बसणं तुला समजायला पाहिजे ना. या डलडल्याले मला पुढचं दिसते, मागचं थोडी दिसणार आहे तू बसला नाही बसला ते.
असं का माणसं दिसत नाही? मी एवढं जोर जोराने नड्डा भरून ओरडा लागलो, गाडी थांब मला, बसू दे बसू दे, हा? डर पाठवली. एक तर गाडी अटकली होती तरी मग मला धक्का लावायला लावला, तरी बसू नाही त्याला पळायला होईन. असा राग आलता ना मला, असं वाटे हम्म, भल्लं ठेचा दोघाले धरून.
का काय म्हणलो का डोम्या, आम्हाला ठेचतो तू, आम्हाला मले ठेचतो का तू? या ढलढल्याला जाऊ दे, पण मले ठेचत होता का तू? हा
अ, ती गोष्ट नाही रे अनिल काका, त्या दोघांना ठेचतो म्हणलं की आपल्या मागं नव्हते लागले का, त्या दोघांना ठेचत होतो म्हणलं मी. काय समज नको करून घेऊ तू.
हा तेच तर म्हणलं बाबू, अवकातीत राहायचं. हं, जास्त बोलत नाही शिल्लक, नाही तर माहित आहे ना अनिल काका कसा आहे तू या.
हो माहित आहे, बैताड थुतराच आहे म्हणून.
काय?
कुठं काय काही नाही.
हा.